सर्वप्रथम आज एकशे पाचवी जयंती ज्यांची आपण करत आहोत, शाहीर रत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज वाटेगाव येथे ज्यांनी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामधून बहुजन समाज पार्टीच्या वतीने इथं करायचं ठरवलं आणि यांचे संयोजक म्हणून आमचे एल बी इंगळे सरांना त्यांनी जो मान सन्मान दिला, असे आमचे डोंगरे सर जे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत, याचा अतिशय चांगला मेसेज आपल्या महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. शुभेच्छा द्यायला सांगितल्या, पण एक मिनिट घेतो. परिस्थिती अशी आहे की प्रदेश अध्यक्षांना यायला टाइम होता आणि मी मुद्दाम म्हटलं आपण जाऊन बघितलं पाहिजे की आज वाटेगावमध्ये अण्णाभाऊंच्या ज्या परिवाराची परिस्थिती आहे ती कशा प्रकारची आहे. तर तिथे गेल्यावर हे कळालं की अण्णाभाऊंनी जी फकीरा कादंबरी लिहिली ते सुद्धा ते, ते जे फकीरा आहेत ते पण मातंग समाजाचे आहेत, ते त्यांचं आडनाव सुद्धा साठे आहे. हे मला माहीत नव्हतं, बऱ्याच जणांना माहीत असू शकते. तर मी फकीरांची जिथे समाधी आहे त्या समाधीवर सुद्धा गेलो आणि अण्णाभाऊच्या घरी ज्यावेळेस गेलो, त्यांची सून, त्यांचा नातू यांच्याशी भेट घेतली आणि त्यांना विचारलं की बाबा आमच्या मान्यवर कांशीराम साहेबांनी जे घर बांधून दिलं होतं ते तुम्ही का पाडलं? तर त्यांनी उत्तर दिलं की दादा म्हणले ते बरंच दिवस झालं होतं आणि पाणी वगैरे गळत होतं, त्याच्यामुळं ते आम्ही पाडलं. म्हणलं ताई, एका महापुरुषानं दुसऱ्या महापुरुषासाठी जे घर बांधलं होतं ते पाडून तुम्ही फार मोठी चूक केली. तुमच्या घराला जर कोणी राष्ट्रवादीच नाही, बीजेपी नाही, मोदीनं जर आणून सोन्याच्या विटा लावल्या तरी त्या घराची बरोबरी मान्यवर कांशीराम साहेबांच्या घरानं जे दिलं होतं त्याची बरोबरी कोणी करू शकत नाही. हे त्यांच्या समोर मी सांगून आलो. ते ते पण थोडे भावुक झाले, हो साहेब आले होते, असं झालं तसं सांगत होते मला. पण त्यांच्या हातून एक मोठा गुन्हा घडला. ती चूक त्यांची त्यांच्याही लक्षात आली, कोणीतरी बोलायला पाहिजे, मी बोलून आलो. त्यानंतर मी फकीराजीच्या समाधीवर गेलो, त्यांच्या त्यांच्या परिवाराला भेटलो. तर त्यांनी सांगितलं की क्रांतीवीर फकीरा जे आहेत हे पूर्ण अण्णाभाऊंनी जे त्यांच्यावरती कादंबरी लिहिली जी जगप्रसिद्ध झाली, ते त्या काळामध्ये रोजचे आमचे लोक शंभर दीडशे लोक भुकेनं मरायचे, खायला अन्न भेटायचं नाही. म्हणून त्यांनी जे आपल्या समाजातल्या बहुजन समाजाला जे लूटमार करून इंग्रज असतील किंवा इथले ठेकेदार असतील, या लोकांनी जी आमची धनसंपत्ती लुटली होती ती संपत्ती लुटून आमच्या गोरगरिबामधून आणून वाटप करायची. आणि त्यांची कादंबरी जी आहे ती अण्णाभाऊंनी लिहिली. त्यांच्या आईला सगळ्यात पहिल्यांदा जे काही लूट लूट करून आणलेली जी धनसंपत्ता आहे पहिले अण्णाभाऊच्या आईला त्यांनी दिली, त्यांचा फोटो सुद्धा आहे ती संपत्ती देताना. तर मी त्यांना म्हटलं, बाबा तुम्ही लूटमार म्हणू नका याला, आपल्या बहुजनाला लुटून इंग्रजांना घेऊन गेले, इथल्या प्रस्थापित लोकांनी घेऊन गेले, क्रांतीवीर फकीरांनी तर आपली संपत्ती वापस आणायचं काम केलं, ती लूट कुठून झाली? याच्यानंतर असे शब्द तुम्ही वापरू नका. त्यांना तेही भावूक झाले, सगळा परिवार म्हणले खरं आहे म्हणले दादा, आता आम्ही याच्यानंतर असं म्हणत नाही. त्यांना बरीच चर्चा झाली, पण आपल्याकडे वेळ नाही. परत कधी इथे आपल्याला येण्याची वारंवार गरज आहे. आणि आपल्या मातंग जो आपला समाज आहे, बाबासाहेबांनी आम्हाला सगळ्याला S C S T O B C मध्ये बांधून टाकलं. आता कधी मातंग किंवा महार हे हे शब्द राहिले नाहीत आमच्यासाठी. पण जाणून बुजून या लोकांनी आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी ही व्यवस्था अशी निर्माण केलेली आहे. आपण ही जिम्मेदारी मान्यवर कांशीराम साहेबाचे आपण चेले म्हणून, त्यांचे कार्यकर्ते म्हणून ही आमची जबाबदारी आहे की या सर्व समाजाला एकत्रित करण्याची. आणि विशेषतः जे आता स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका लागल्या त्या निवडणुकामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले नगरसेवक कसे निवडून येतील, जिल्हा परिषद सदस्य कसे निवडून येतील, जयंती आम्ही साजऱ्या करत राहू, सगळ्या महापुरुषाच्या करू, पण जोपर्यंत आम्ही सत्तेत जाणार नाही इथल्या व्यवस्थेला उलट पालट करू शकणार नाही बांधवांनो. याची दखल आम्ही आज अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही घेतली पाहिजे. आणि इथून गेल्याच्या नंतर आपल्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत यावर आम्हाला लक्ष सगळं केंद्रित करायचं. तर जास्त वेळ न घेता मी इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.